मुरबाड तालुक्यातील नारायणगाव मोहोप येथील एका अपंग व्यक्तीला आलेल्या घरकुलाचे बांधकाम मुरबाड वनविभागाच्या अधिकाऱ्यांनी जागेचे कारण दाखवीत बंद केल्याने सदरची जागा ही आमच्या वडिलोपार्जित कब्जे वहिवाटीस असल्याचे सांगत नारायणगाव बौद्धवस्तीतील अपंग असलेले घरकुल लाभार्थी स्वप्नील सुभाष जाधव यांनी मुरबाड वनविभागाच्या कार्यालयासमोर आमरण उपोषण केले. दरम्यान याबाबत अधिकाऱ्यांनी केलेल्या चर्चेनंतर हे उपोषण मागे घेण्यात आले. दादा, नाव काय आपलं?
अ, माझं नाव आहे स्वप्नील सुभाष जाधव.
अ, आज आपण फॉरेस्ट कार्यालयाच्या समोर जे उपोषणाला बसले आहात, काय नेमकं कारण आहे?
त्याचं कारण आहे की मला रमाबाई योजनेकडून घरकुल आलं होतं, तर मी माझ्या आजोबांच्या जागेमध्ये घर बांधत होतो. तर सदर ते पोलीस डिपार्टमेंटने येऊन ते घर घरकुल बांधायची परवा अ, म्हणजे घरकुल बांधत असताना त्यांनी ते घरकुल थांबवलं. बांधत असताना ते घरकुल त्यांनी थांबवलं.
का आपण कारण काय?
त्यांचं म्हणणं आहे की तुम्ही फॉरेस्टच्या जागेवर घर बांधता तिथं. पण ते घर पण ती जागा आमच्या आजोबांच्या नावावर ऑलरेडी होती, म्हणून म्हणून आम्ही बांधायला घेतली.
आपण पाहतात life Asmita T V news, उमेद नव अस्तित्वाची.